नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं पुणे परीक्षा पाठशाळामध्ये स्वागत आहे. ही न्यूज आहे मित्रांनो आजची. जर एकदा कदाचित तुम्ही उद्या व्हिडिओ बघत असेल तर समजा ही कालची, तुम्हाला आजची कालची परवाची अजिबात काही घेणं देणं नसो, पण तुम्हाला महत्वाची ही न्यूज देत आहेत महाराष्ट्र डीजीआयपीआर गव्हर्नमेंट. ही जी न्यूज देत आहेत, काय देत आहेत अगोदर न्यूज बघा. हे आहे दोन हजार बावीस तेवीस मध्ये संबंधित पदाची पोलीस भरती बरं का. संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे व भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहेत. ही बातमी आहेत, पण या बातमीसोबत काय आलं? पंधरा हजार पंधरा हजार पदे भरणार पोलीस भरती या बातमीसोबत आलेत. बरेच जण म्हणतात की सध्या अफवाच आहेत, पोलीस भरती येणारच आहेत, पण ठीक आहे अजून काही गव्हर्नमेंटनं डिसाईड केलेलं नाही. हे डिसाईड आहे, झाली ना एक बातमी, झालं ना डिसाईड. मागच्या वेळेस ज्यांची विहित वयोमर्यादा ओलांडलेत त्यांना एक संधी भेटणार आहे, हा तो निर्णय आहे. आणि ही पंधरा हजाराची पोलीस भरती आहे मित्रा, पंधरा हजार हा आकडा कमी नाहीत, पण तुझी तयारी पण कमी असू नको, स्पर्धाच तेवढी आहे. हा व्हिडिओ जर अजून तयारीला सुरुवात नसेल केली ना, हा व्हिडिओ बघता क्षणी उद्या सकाळपासून सकाळी पाच वाजतापासून धावायला सुरुवात कर. त्या ट्रॅकवरच जा, त्या ग्राउंडवर जा, त्या सडकीवर जा, त्या रस्त्यावर जा, त्या पांजण रस्त्यावर जा, लगेच धावणं चालू कर उद्यापासूनच. काय काय करायचंय ते सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत मित्रांनो. पोलीस भरती संबंधित सर्व आवश्यक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करू. ती माहिती तुम्हाला आवश्यकच आहे. गायडन्स उद्या असं नको की सर तुम्ही धावायला लावले, आम्ही धावलोय, मग पुढे काय? तर पुढे हे बघून घ्या, लगेच बघा. ही दोन हजार पंचवीस ची जी भरती आहे त्यासाठी सर्वसमावेशक गायडन्स या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत मित्रा. ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. ती संपूर्ण मार्गदर्शिका या व्हिडिओमध्ये दिली आहे. सर्व पीपीटी ची स्क्रीनशॉट घेण्यासाठी अजिबात गडबड करू नको. पीपीटी ची लिंक आपण त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे या व्हिडिओच्या खालीच लगेच. जिथे सबस्क्राईब करायचं आहे तुला, जिथे लाईक करायचं आहे तिथेच बघ. बरेचदा तुम्ही कमेंटसाठी गर्दी करतात, आम्ही म्हणतो कमेंट भरपूर करा, करा गर्दी, उद्या धमाका. तर मित्र लगेच बघ, तयारीला सुरुवात करू. ही महाराष्ट्र शासनाची भरती आहे, त्यामुळे राज्य शास राज्यस्तरीय आहेत. याचा अर्थ काय, तर अर्ज करणारे उमेदवार जे आहेत ते महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. परराज्यातले चालणार नाहीत, सगळ्यांना माहिती आहे, सांगायचं काम नाही, पण तरी एक माहिती स्तव सांगतोय. प्रमुख पदे व विविध पर्याय आहेत. म्हणजे काय, फक्त पोलीस कॉन्स्टेबल नाही, बऱ्याच जणांना हेच माहित असते किंवा पोलीस चालकच नाही तर राज्य राखीव पोलीस बल, एस आर पी एफ, या व्यतिरिक्त लोहमार्ग पोलीस, कारागृह पोलीस यासारखे वेगवेगळे आवश्यकतेनुसार ते पण रिक्रुटमेंट असतात यामध्येच. तर टीप अशी आहे, प्रत्येक पदासाठी शारीरिक व शैक्षणिक पात्रतेत काही प्रमाणात फरक असू शकतो. चालकसाठी वेगळी पात्रता, थोडा वेगळा अभ्यासक्रम, तर त्यामुळे याकडे पण लक्ष असू द्या. शैक्षणिक पात्रता आणि शारीरिक ते प्रत्येक पदासाठी वेगवेगळी असू शकते. ते जाहिरातीत तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्यायचे. जाहिरात लगेच येणार आहेत पुढील काही दिवसामध्ये. पुढील काही दिवसामध्ये येणारी जाहिरात तुमचं आयुष्य चेंज करणार आहेत. तुम्हाला पोलीस भरतीमध्ये, पोलीस विभागात, गृह विभागामध्ये नोकरी लागणार आहेत. त्यामुळे काळजीपूर्वक हा व्हिडिओ चालू द्या आणि बघा शैक्षणिक पात्रता काय आहेत. बऱ्याच जणांना माहीतच आहेत. परत एकदा सांगतो, बारावी एच एस सी उत्तीर्ण असणे अनिवार्य, राष्ट्रीय ते भारतीय नागरिक ते तर आहेतच. आता पुढे बघा, वयोमर्यादा बघू आपण. तर वयोमर्यादामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस, तर ते ऍड मध्ये जी तारीख राहतील ती, हा खुला प्रवर्ग जे आहेत अठरा ते अठ्ठावीस आणि S C S T O B C V J N T S B C म्हणजे विशेष राखीव प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी कमाल तेहतीस वर्ष. कमी आहेत का? परत एक वर्ष तुम्हाला या न्यूजनुसार मिळणार आहेत, चौतीस वर्ष. माजी सैनिक असेल तर अजून तीन वर्ष अजून वयाची अट शिथिल झालेली आहे. क्रीडा कोटा शासनाच्या नियमानुसार जे असेल ते वेगळा क्रीडा कोटा आहे. अनाथ तेहतीस वर्ष. हे सगळे वयाची अट आहेत. पुढे जाऊ, यामध्ये शारीरिक पात्रता, तुमची पहिली जी परीक्षा असते, मी तुम्हाला काय म्हटलंय, व्हिडिओ चालू झाला, चालू झाल्या लगेच उद्यापासूनच धावायला जायचं आहे, कारण पहिले तेच आहे, पहिले धावायचंच आहे दादा मित्र, पहिले तुला धावायचंच आहे, कारण पहिले शारीरिक चाचणी आहे. पुरुष उमेदवारासाठी एकशे पासष्ट उंची आवश्यक आहे. लगेच मोजून घे उद्या सकाळी आहेत का माझी, चेक कर. छाती एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता, आणि फुगवल्यावर पाच सेंटीमीटरचा फरक म्हणजे एकोणऐंशी, ते तेवढी झाली पाहिजे फुगवून, म्हणजे एकोणऐंशी वरून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असं जाऊ शकते ते पाच. हं तर हे सगळे बंधनकारक आहेत, एक सेंटीमीटर सुद्धा कमी जमत नाही. ते काय करायचं ते आत्ताच बघ, मोजून घे, छाती फुगव, वाढव, काय कडधान्य खायचंय, काय घोड्याचे चणे खायचे ते खा, तुझं आयुष्य चेंज करायचं आहे ना, तू तेवढं करू शकतो. आता महिलासाठी, ताई तुझ्यासाठी किमान एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर म्हणजे पाच फूट दोन इंच असणं आवश्यक आहे आणि महिला उमेदवारांसाठी छातीचा निकष लागू नाही. तर हे बघा, शारीरिक निकषामध्ये कोणत्याही प्रकारची सवलत दिली जात नाही, हे अतिशय महत्वाचं आहे. शारीरिक मापामध्ये बसणे अत्यंत महत्वाचे आहे, ते जे सांगितलं तेच. पोलीस भरती निवड प्रक्रिया टप्पे आणि मूल्यांकन हे अतिशय आवश्यक आहेत. शारीरिक चाचणी पहिलीच, नंतर आहे तुमची लेखी परीक्षा म्हणजे रिटन, हे अतिशय महत्वाचा टप्पा. बरेच जण उद्यापासून धाव म्हणलं की लगेच धावणं चालू करेल आणि तो टप्पा पण पूर्ण करेल शारीरिक चाचणीचा, पण हे लेखी परीक्षा रिटन एक्झाम त्यासाठी सकाळी नऊ पर्यंत तुला जे शारीरिक चाचणीसाठी जे तयारी करायचे ते कर, एक घंटा आराम कर, शरीर थकतं, पण लगेच समजा नऊ वाजेपर्यंत तुझं सगळं हे शारीरिक व्यायाम झाला आहे, नऊ वाजता आंघोळ कर, छान फ्रेश होय, नाश्ता कर, आराम कर, थोडा वेळ शरीराला आराम आवश्यक आहे. लगेच दहा साडेदहा वाजता अभ्यासाला सुरुवात कर. ही लेखी परीक्षा तू शारीरिक चाचणी पार करेल, पण लेखी परीक्षा इथं अडतील घोडं. ते घोडं अडवायचंच नाही, ते घोडं अडलेलं घोडं कसं बाहेर काढायचं ते त्यासाठी Pune Pariksha Paathshala आहे, ते पुढे सांगतो तुम्हाला कसं ते काढायचंय. ती वर्दी चढवण्यासाठी पुढेच बघू आपण अभ्यासक्रम कसा आहे. हे बघा अभ्यासक्रम मित्रा, लेखी परीक्षा रिटर्न एक्झाम जे शंभर गुणांचे आहेत, फिजिकल टेस्ट जे आहेत ते पन्नास गुणांचे आहेत. इथे राहिले पुढच्या ह्याच्यात स्लाइड मध्ये सापडून जाईल आपल्याला. त्यानंतर दस्तावेज पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर अंतिम गुणवत्ता यादी. त्याआधी हे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया असते, ते महाराष्ट्र पोलीस दलाची जी वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला अर्ज करावा लागतो. ठीक आहे, हे सगळं तुम्ही जाहिरात आल्यानंतर बघायला मिळेलच. तर अत्यंत महत्वाचं म्हणजे तुमचा अभ्यासक्रम प्रॉपर वे जे तिथं परीक्षेमध्ये घेणार आहे, तुमची शारीरिक चाचणी झाल्यानंतर तुम्हाला जे राहणार आहे ते लेखी परीक्षा, रिटर्न एक्झाम ती या पद्धतीची आहेत. सामान्य ज्ञान चालू घडामोडी पहिला विषय, दुसरा बुद्धिमत्ता चाचणी, तिसरा विषय अंकगणित, मराठी व्याकरण चौथा विषय. इथे इंग्रजी नाहीत मित्रा, तर इथे इंग्रजी नाहीत, हे तुझ्यासाठी खूप मोठं बेनिफिट आहे. पण इथे दोन विषय असे आहेत, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित, पैकीच्या पैकी पोरं मार्क्स घेत आहेत. तुला पण दादा, तुला पण पैकीच्या पैकी मार्क्स घ्यायचे. हे अंकगणित, हे बुद्धिमत्ता चाचणी पैकीच्या पैकी घेशील तेव्हा ते वर्दी चढेल. सोबत मराठी व्याकरण खूप सोपं असतं आणि हे जे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी आहेत हे तुला थोडं हार्ड जाऊ शकते, कारण ते प्रश्न कुणीकडून फेकू शकते. त्याची तयारी कशी करायची ते सगळं गायडन्स आपण तुम्हाला पुरवणारच आहोत. पुढे बघू मित्रा, तर सामान्य ज्ञान चालू घडामोडीमध्ये हे सगळे विषय आहेत. हे सगळे विषय सगळे पीपीटी मध्ये तुम्ही बघून घ्या. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये हे सगळे विषय, बेरीज वजाबाकी, अंकगणित मध्ये, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये coding, decoding, series, pattern, direction, मराठीमध्ये हे सगळे म्हणजे एकूण पंचवीस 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 प्रश्न, टोटल शंभर प्रश्न, शंभर गुण. ही लेखी परीक्षा तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरू शकते. एका मार्काने रिझल्ट गेला आणि ढसा ढसा रडला तो तो पोरगा मी बघितलाय मित्रा. शारीरिक चाचणीसाठी त्यानं एवढी मेहनत घेतली, एवढी मेहनत घेतली, कधी तो ग्राउंडवर असायचा, आपण रिटर्न मध्ये एका मार्काने गेलाय. त्यामुळे ते ताळमेळ बसलं पाहिजे. शारीरिक चाचणी, रिटर्न एक्झाम आतापासूनच दोन्ही बॅलन्स मध्ये ठेव, गरजेचं आहे. परत मग ते ढसा ढसा रडण्याची पाळी अजिबात तुमच्यावर येऊ देऊ नको. ते माहित आहे एका मार्काची फिलिंग, ते तुझ्यावर येऊच नको, यायलाच नको. त्यासाठी आतापासूनच फिजिकल सोबत रिटर्न साठी पण आतापासूनच रेडी. तर पुढील लेखी परीक्षेसाठी मी अभ्यासक्रम तुम्हाला असा सविस्तरपणे सांगितला नाही, तो तुम्ही बघून घ्या. पण महत्वाचे जे टिप्स आहेत ते इथे बघा. परीक्षेचा कालावधी नव्वद मिनिटाचा आहे, म्हणजे दीड तास. निगेटिव्ह मार्किंग नाहीत. प्रश्न प्रकार जो आहे वस्तुनिष्ठ म्हणजे बहुपर्यायी, एमसीक्यू टाईप, किमान उत्तीर्ण गुण तर हे पंचेचाळीस टक्के, पंचेचाळीस पन्नास टक्के यामध्ये काहीतरी एक थोडासा तफावत आहे, ते बघून घेऊ आपण नंतर. ते ऍड आल्यानंतर मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतोच. तशी ऍडच्या ऍड आल्यानंतर लगेच त्याच दिवशी तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. सर नवीन बदल काय झालेत, लगेच पुणे परीक्षा पाठशाळेचा नवीन बदल तो व्हिडिओ ठीक आहे, तो बघून घ्या. पण आता उद्यापासून स्टार्ट करायचं आहे हे सगळं बघ. त्यानंतर बघा, प्रश्नाची काठिण्य पातळी साधारणपणे बारावीच्या स्तरावरची असते, पात्रताच बारावी आहे एच एस सी, त्यामुळे ते स्तर त्यांनी निवडलेले आहेत. एनसीईआरटी राज्य बोर्डाची पुस्तके आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, हे एनसीईआरटी राज्य बोर्डाची पुस्तके आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका ते पीवायक्यू खरं गायडन्स आहेत. तुम्हाला तिथून मिळणार आहे दिशा तुमच्या पोलीस भरतीची. तर हे सगळं महत्वाचं आहे. आता परीक्षेसाठी आणि तुमच्या यशासाठी ज्या टिप्स आहेत ज्या टिप्स आहेत त्या अत्यंत महत्वाच्या आहेत. पहिली टिप्स आहे शारीरिक तयारीला प्राधान्य द्या. उद्यापासूनच धावायचंय, ते धावायचंय, कारण शारीरिक तयारीची सुरुवात करणे या भरतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. पहिली परीक्षा आहे, पहिली फिजिकल होत असते. त्यानंतर रोज काय करायचं तर चालू घडामोडीवर लक्ष द्यायचंय. रोजचं वर्तमानपत्र किंवा एक मासिक, आळस येत असेल वर्तमानपत्र वाचण्याचा, शारीरिक चाचणीची तयारी करून दमलात तर मग एक मासिक घ्या. पुणे परीक्षा पाठशाळाचं तुम्ही मासिक घेऊ शकता, ती नोट्स वापरू शकता चालू घडामोडीवरची, किंवा ऑनलाईन स्रोतांचा वापर करा. दैनिक वृत्तपत्रे, मासिक ते तर वाचायचंच आहे, किंवा ऑनलाईन स्रोतांचा वापर करा. Google, chat G P T, A I यांचा वापर करा.
नंतर मागील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे पाच पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, पाच वर्षाच्या. तशा दहा वर्षाच्या सोडवलं, जेवढ्या जेवढ्या वर्षात सोडवल तेवढ्या वर्षात चांगलंच आहे, परंतु ते अपडेट अपडेट होत ते हार्डनेस वाढत येत असते. पण तू दहा वर्षाच्या अगोदर गेल्यानंतर ते हार्डनेस एकदम कमी होऊन जाईल. तुला वाटेल हा आता इथे एकदम इझी आहे, मी लवकरच काढतो. त्यामुळे पाच वर्षाचे बघ खूप आवश्यक आहेत. आणि यामधून काय तर परीक्षेचा पॅटर्न, परीक्षेचा प्रश्नांचा प्रकार, वेळेचं नियोजन, हे सगळं कसं करायचं ते सगळं दिसून जातील. त्यानंतर मॉक टेस्ट मॉक टेस्ट द्यायचे आहेत, म्हणजे मागील प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या, त्यानुसार अभ्यास करायचं आणि मॉक टेस्ट द्यायचे आहे. त्यामुळे झालेला अभ्यास लगेच पडताळता येतो. त्यानंतर नियमित सराव व पुनरावृत्ती, म्हणजे गणित बुद्धिमत्तासाठी जे आहेत पन्नास प्रश्न पन्नास गुण, त्यासाठी नियमित सराव आवश्यक आहेत. आणि पुनरावृत्ती म्हणजे रिव्हिजन रिव्हिजन रिव्हिजन, रोजचा सराव, रोजचे तू एक तीस प्रश्न, वीस प्रश्न, चाळीस प्रश्न रोजचा सराव झाला पाहिजे. हे पन्नास गुण आहेत तेच आपल्याला वर्दी चढवणार आहेत, हे गणिता बुद्धिमत्ताचे गुण. तर शारीरिक चाचणीसाठी पन्नास गुण आहेत आणि त्यानुसार सोळाशे मीटर धावणे आहेत, गोळाफेक आहेत आणि शंभर मीटरचे स्प्रिंट आहेत. या अगोदर उंच उडी, लांब उडी जे आहे ते होतं, पण ते गव्हर्नमेंटनं काढून घेतलंय. आता फक्त सोळाशे मीटर गोळाफेक आणि शंभर मीटर स्प्रिंट हे एवढंच आहेत. या तीनच प्रकारासाठी तयारी करायची आहे आणि मजबूत तयारी करायची आहे. ते पाच मिनिटात ते ते सेकंद आणि ते मिनिट, ते मार्क्स त्यानुसार कमी होत जातात. ते मित्राला विचार, गुगलला विचार, या पीडीएफ मध्ये पण आपण दिलेले आहेत, किंवा मागचे पेपर बघायचे, मागची गुणांकन पद्धती बघायची, त्यानुसार धावायचं. धावाची स्पीड एकदम स्पीड आहे, वेळेत येत आहेत पैकीच्या पैकी मार्क्स किती, तीस मार्क्स. थोडी कमी झाली लगेच मार्क्स कमी, थोडी कमी झाली लगेच मार्क्स कमी, असं ते घटत घटत जात असते. त्यामुळे आतापासूनच पैकीच्या पैकी मार्क्स घेण्यासाठी तयार राहा. गोळाफेक, गोळाफेक मध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात मुलांना, ते तुला मिळवायचे आहेत, ताई तुला मिळवायचे आहेत. स्प्रिंट शंभर मीटर, शंभर मीटर धावायचं आहे एकदम फास्ट, ते तू करू शकतो. शेतात राबणारे तुझे आई वडील, त्या आई वडिलाचा तू मुलगा आहे, त्या काळी मातीत नांगर टाकलेला आहेत आपण. तुला ह्या लांब उडीचं, सॉरी या गोळाफेकचं आणि त्या धावण्याचा तू सराव खूप केलेला आहे. त्या वखरा माग, डवरा माग तू रोजचाच पळतोय, त्या आयुष्यामध्ये पण तू रोज पळतोय. आता या परीक्षेसाठी पण तुला पळायचं आहे, ती वर्दी तुला चढवायची आहे. पुढील व्हिडिओ येईल आपला, पण एक लक्षात ठेव, उद्या सकाळी तू उठलाच पाहिजे, उद्या सकाळी तू धावलाच पाहिजे. तुझं आयुष्य बदलवणार आहे ते धावणं, ते शारीरिक चाचणी, तो अभ्यास. पुढील व्हिडिओमध्ये तो अभ्यास कसा करायचा ते लगेच घेऊन येतो. धन्यवाद.